पंढरपूर नगरपरिषद कामगार संघटना इंटकच्या वतीनं मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्या समवेत झालेल्या कामगार संघटनेच्या बैठकीमध्ये सर्व मागण्या मान्य. पंढरपूर नगरपरिषद कामगार संघटना इंटक च्या वतीनं नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांबाबत पंढरपूर नगरपरिषदेचे मुख्याधिकारी महेश रोकडे, उपमुख्याधिकारी रवींद्र सूर्यवंशी यांच्या समवेत बैठक आयोजित केली होती. यावेळी कामगार संघटनेचे अध्यक्ष महादेव अदापुरे, कार्याध्यक्ष Nanasaheb Waghmare, general secretary advocate Sunil Walujkar, उपाध्यक्ष संतोष सर्वगोड, धनाजी वाघमारे, दिनेश साठे, जयंत पवार, सतीश सोलंकी व इतर पदाधिकाऱ्यांसमवेत झालेल्या बैठकीमध्ये पुढीलप्रमाणे मागण्या करण्यात आल्या. यामध्ये प्रामुख्यानं पंढरपूर नगर परिषदेकडील सन दोन हजार तेवीस पासून छप्पन्न सफाई कर्मचारी व लिपिक शिपाई कर्मचारी सेवानिवृत्त झाले होते. या कर्मचाऱ्यांना उपदानाची रक्कम रुपये दोन कोटी बेचाळीस लाख व रजा वेतनाची रक्कम रुपये एक कोटी सत्तर लाख देण्यात आलेले नव्हते. अनेक कर्मचारी सेवानिवृत्त होऊन सुद्धा पैसे मिळाले नसल्यानं आर्थिक अडचणीत सापडले होते. ही बाब मुख्याधिकारी यांच्या निदर्शनास आणल्यानंतर मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी सकारात्मक भूमिका घेत उपदानाची रक्कम रुपये दोन कोटी बेचाळीस लाख येत्या दोन ते तीन दिवसात देण्याचं मान्य केलंय. उर्वरित रजा वेतनाची रक्कम लवकरच देण्यात येईल असं आश्वासन दिले. तसेच जे सफाई कर्मचारी, शिपाई कर्मचारी, सॅनिटरी इन्स्पेक्टर, इंजिनियर, ग्रॅज्युएट, उच्च शिक्षण घेतलाय अशा कर्मचाऱ्यांना नगरपालिकेमध्ये त्यांच्या शिक्षणानुसार लिपिक, अतिक्रमण विभाग, बाग बांधकाम, कर विभाग या ठिकाणी कामे देण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आला. तसेच ज्या कर्मचाऱ्यांना असं काम करायचं आहे त्यांनी आपले अर्ज मुख्याधिकारी व पंढरपूर नगरपरिषद कामगार संघटना अध्यक्ष, जनरल सेक्रेटरी यांच्याकडे द्यावेत. त्यांची शैक्षणिक अर्हता व काम करण्याची कुवत पाहून निश्चितपणानं त्यांना काम दिलं जाईल असं आश्वासनही यावेळी मुख्याधिकारी यांनी दिली. तसेच गेल्या अनेक वर्षापासून पंढरपूर नगरपरिषद कर्मचारी पतसंस्था नंबर एक याची सुमारे साठ ते सत्तर लाख रुपये नगरपरिषदेनं दिलेले नव्हते. त्यामुळे कर्मचारी पतसंस्था अतिशय आर्थिक अडचणीत आली होती. नगरपरिषदेकडून रक्कम न मिळाल्यानं सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक व ज्या कर्मचाऱ्यांच्या ठेवी आहेत त्यांनाही रकमा परत देण्यासाठी अडचणी निर्माण झाल्या होत्या. याबाबत चर्चा घेऊन लवकरच जे कर्मचारी सेवानिवृत्त झालेत अशा पतसंस्थेकडून कर्ज घेतलेल्या कर्मचाऱ्यांच्या देय रकमा देण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला आहे. मेहबूब शेख हे सन दोन हजार सतरामध्ये मयत झाले होते. या मयत कर्मचाऱ्याला अद्यापर्यंत कोणती रक्कम मिळालेली नाही. त्यावरही चर्चा होऊन सदरची रक्कम देण्यात निर्णय घेण्यात आलाय. सफाई कर्मचारी, शिपाई, लिपिक यांना शासन निर्णयानुसार बारा व चोवीस वर्षाची तसेच दहा, वीस आणि तीसची आश्वासित प्रगती योजना लागू करण्याच्या दृष्टीनं लवकरच कारवाई केली जाईल असं आश्वासन यावेळी देण्यात आले.
तसेच वरिष्ठ लिपिकाची रिक्त पदे भरून त्यांना पदोन्नती देण्याबाबतचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात येईल. सफाई कर्मचाऱ्यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी वर्षातून दोनदा आरोग्य शिबिरही घेण्यात येणार आहे. यापूर्वी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याशी कामगार संघटनेची चर्चा झाली होती. यामध्ये ज्या कामगार वस्ती आहेत त्या ठिकाणी लायब्ररी व ओपन जिमही करण्याचा प्रस्ताव मान्य करण्यात आला होता. त्याची कारवाई लवकर करण्यात येईल असं आश्वासन यावेळी देण्यात आले. तसेच कर्मचाऱ्यांना आरोग्य विमा पॉलिसी काढण्यात येणार असून यातील पन्नास टक्के होणारी रक्कम नगरपरिषद व पन्नास टक्के रक्कम कर्मचाऱ्यांकडून घेण्यात येणार आहे. जेणेकरून किमान पाच लाखापर्यंत कोणताही आजार झाला तर त्याचा खर्च संबंधित विमा कंपनी उचलेल. त्या दृष्टीनं कर्मचाऱ्यांचा विमा उतरवण्यात येणार आहे. तसेच मलेरिया विभागाकडील रिक्त पदावर गेल्या अनेक वर्षापासून कंत्राटी कर्मचारी पद्धतीनं काम करत आहेत. या कर्मचाऱ्यांना रिक्त पदावर सामावून घेण्याबाबत शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला असून सदरच्या पदांची भरती करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. इतरही मागण्यांवर चर्चा होऊन वेळोवेळी कामगार संघटनेची बैठक घेऊन सर्व मागण्या मार्गी लावण्याचं आश्वासन यावेळी मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी दिले. यावेळी कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी ॲडव्होकेट सुनील वाळुजकर यांनी मुख्याधिकारी यांनी आषाढी यात्रा कालावधीमध्ये अतिशय उत्कृष्ट काम केल्याबद्दल व कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक भूमिका घेत कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याची हमी दिल्यानं कर्मचाऱ्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला व आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी कामगार संघटनेचे अध्यक्ष Mahadev Adapure, general secretary advocate Sunil Walujkar, कार्याध्यक्ष नानासाहेब वाघमारे, सहकार्याध्यक्ष शरद वाघमारे, नागनाथ तोडकर, उपाध्यक्ष जयंत पवार, धनाजी वाघमारे, संतोष सर्वगोड, सतीश सोलंकी, दत्तात्रय चंदन शिवे, चेतन चव्हाण, अनिल अभंगराव, संजय वायदंडे, महावीर भाऊ कांबळे, दिनेश साठे, प्रीतम येळे, मोहन अधटराव, संजय मारुती माने, पराग डोंगरे, संदेश कांबळे, संभाजी देवकर, दर्शन वेळापुरे, संजय रामचंद्र माने, राणी गायकवाड, सचिन इंगळे, वैभव दंदाडे, शिरीष माने, सुरेश पवार, लक्ष्मी हुंडेकरी हे उपस्थित होते. Advocate Sunil Walunjkar, general secretary, Pandharpur Nagar Parishad कामगार संघटना इंटक.